सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. आमच्या शरण्य आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेतले हे विद्यार्थी मंडळ आहे. फार गोड पावली खेळतं, टाळ देखील वाजवते. फार लहान आहे, एवढ्या लहान वयामध्ये घरदार सोडून त्या ठिकाणी आमच्या संस्थेमध्ये राहते आणि अध्ययन करते. म्हणून पुनश्च एकदा विद्यार्थी मंडळांचे देखील आभार. बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी तुमच्या आमच्या हिताचं सांगितलं की देवारे भजन करा. या भजनामध्येच तुमच्या आमच्या जीवनाचं काय आहे, कल्याण आहे. पण आपण म्हणतो करुणा देवाचं भजन पुढे करू, अगोदर संसार करू, संसाराची बरोबरी करू. एकदा का संसार पूर्ण झाला मग आम्ही परमार्थ करायला मोकळे झालो, पण संसार पूर्ण होत नाही. बघा, उदाहरण सांगते. एक मावशी मला पंढरपूरला जाताना भेटल्या. मला म्हटलं ताई, म्हटलं मावशी चला ना पंढरीला, वारीला चला ना. म्हणे ताई आले असते हो, पण तीन मुली आहेत मला, दोन मुलींचे लग्न झाले, एकदा का तिसरीचं लग्न झालं मग मी वाऱ्या कराया, काय म्हटल्या, वाऱ्या कराया मोकळी झाले. म्हटलं मावशी तुम्ही कधी मोकळेच होणार नाही. म्हणे कसं बरं ताई? म्हटलं ऐका, पहिल्या दोन मुलीचं लग्न झालंय, आता तिसऱ्या मुलीचं लग्न न होतं न होतं पहिली बाळंतपणा येते, पहिली बाळंतपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशन कराया येते, दुसरी ऑपरेशन करायहून जाती न जाती तिसरी घटस्फोट घेऊन मोकळी होती. मग तुम्ही वाऱ्या कराया कधी मोकळ्या होता? जेवढं त्याच्यापासून दूर जायला लागाल तेवढंच त्याच्यामध्ये गुंतले जाल आणि देवापासून दूर जाल, आणि एक दिवस या भवसिंधूच्या पुरामध्ये तुम्हा मा जीवाला वाहून जावं लागेल. हेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी करिता बरोबरी दुरावती दुरी करिता बरोबरी दुरावती दुरी करिता बरोबरी दुरावती दुरी करिता बरोबरी दुरावती दुरी दुरावती दुरी करिता बरोबरी. भवती पुरी महापती भवती पुरी महापती भवती पुरी महापती भवती पुरी महापती.
फार बोला. करिता भरोबरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वाहवसी. जेवढी बरोबरी करू तेवढं देवापासून दूर जाऊ. आणि एक दिवस या भवसिंधूच्या पुरामध्ये, या रहाडगाडग्यामध्ये तुम्हा माझ्या जीवाला गुंतावं लागेल. मग हा जर गुंतायचं नसेल तर काय करावं लागेल? फक्त शुद्ध अंतकरणानं त्याचं भजन करावं लागेल. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. करिता बरोबरी दुरावसी दुरी, भवाची ये पुरी वाहवसी. करेक्ट साडेबारा वाजली. बघा अगोदर दिलगिरी व्यक्त करते बरं, अगोदर आम्हाला यायला थोडा वेळ झाला मामा महारा दादा बघा, पण लवकर येण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला रस्ताच कळाला नाही, चुकलंच असं वाटलं. म्हणून प पुनश्च एकदा तुमची दिलगिरी व्यक्त करते आणि जेवढ्या संकल्पित वेळ मला दिला होता तेवढ्यामध्ये मी सेवा करण्याचा प्रयत्न केला. अजून भरपूर काही सांगण्याजोग आहे पण आता तेवढा वेळ शिल्लक नाही. जर आलाच वेळ तर सांगून जाऊ नंतर, बरोबर ना? जर बोलवलंच तुम्ही कधी तर सांगून जाऊ. म्हणजे बघा, फार सुंदर अभंग आहे. तुमचं आमचं जीवन ज्याच्यामध्ये सार्थकता आहे त्याचा उद्धाराचा मार्ग जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगात तुम्हाला आम्हाला सांगितला आहे. यथामती यथावकाश बुद्धीला जमेल असं चिंतन मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे चिंतन असंच असेल असं मी गॅरंटीने सांगू शकत नाही, पण जसं थोर मोठ्यांच्या तोंडून श्रवण करण्या मला मिळालं आहे तेच मी तुमच्यासमोर मांडले. साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, या न्यायाप्रमाणे बोलले मायबाप. एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर ते बुद्धीचे दोष असतील, जे बरोबर असेल ते सद्गुरूंचं असेल, तुम्हा सर्व मायबापांचं असेल. आणि आता कीर्तनासाठी उपस्थित असणारे सर्व गुणीजन महाराज मंडळी, बघा सर्वच दिग्गज मंडळी आहे, सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देते. यूट्यूब चॅनलवाले आमचे कार्तिक दादा असतील, त्याचप्रमाणे अनिकेत महाराज असतील, सर्वांचे धन्यवाद देते. आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्यामुळे आले त्यांना देखील पुनश्च एकदा आभार. सर्व परिसरातील सर्व मंडळींचे आभार. तुम्ही सर्वजण बहुसंख्येने उपस्थित झालात बाबांना उत्तम गतीच्या शुभेच्छा देण्याकरता, शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्याकरता पुनश्च एकदा तुम्हाला देखील अभिनंदन, आभार. आणि जाता जाता एकच विनंती भगवान परमात्म्याजवळ करल, अशी विनंती करल, स्वर्गामध्ये गेलेल्या बाबांना जर तुम्हाला श्रद्धांजली अर्पण करायची असेल, शेवटची श्रद्धांजली, तर एकच विनंती करते, एकच काम करा, असं कर्म करा. या परिवारातील, उंडे परिवारातील सर्व व्यक्तींना विनंती आहे, असं कर्म करा, असं कर्म करा की गावातील सर्व लोकांनी नाव काढलं पाहिजे की हे पोर आहे कुणाचं, हे लेकरू आहे कुणाचं, ही व्यक्ती आहे कुणाची. तुमच्या वडिलांची, तुमच्या आजोबांची, तुमच्या कर्मामुळे, तुमच्या ख्यातीमुळे नाव निघालं पाहिजे. असं कर्म तुम्ही जीवन जगत असताना करा, एवढीच विनंती करेल. आणि जाता जाता या पूर्ण परिवाराला उदंड असं आयुष्य दे, भरपूर संपत्ती दे, एवढीच विनंती भगवंताजवळ करेल. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात खंड राहू दे. ज्ञानेश्वरा
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल. आ बोली रे पुरे देवा पुरे उत्तरी करणे आपुला. म्हणजे ज्ञानेश्वराला पायापैकी करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.